Nashik Trimbakeshwar येथे होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारी जोमात सुरू असून सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रस्तावित कामे दर्जेदार व गुणवत्तापूर्वक करण्यावर विशेष लक्ष द्यावे, अशा सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिल्या. सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. बैठकीस विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, कुंभमेळा प्राधिकरण आयुक्त शेखर सिंग, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांसह सार्वजनिक बांधकाम विभाग व राष्ट्रीय महामार्ग विभागातील अधिकारी उपस्थित होते. मंत्री भोसले यांनी त्रयस्थ संस्थेमार्फत कामांची तपासणी करण्याचे निर्देश दिले. ओझर विमानतळाच्या टर्मिनलचे अतिरिक्त बांधकाम, प्रवासी सोयीसुविधा, प्रतीक्षागृह व सौंदर्यीकरणाचे काम ठरलेल्या मुदतीत पूर्ण करण्यास सांगितले. त्र्यंबकेश्वर दर्शन पथाच्या कामांनाही गती देण्याचे आदेश देण्यात आले. पहिल्या टप्प्यात 2200 कोटी रुपयांच्या शहराला जोडणाऱ्या रस्त्यांच्या कामांना निधी उपलब्ध असून 18 महिन्यात पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. दुसऱ्या टप्प्यातील 570 कोटींच्या प्रस्तावित कामांना मंजुरी देण्यात आली आहे. द्वारका सर्कलमधील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सबवेचे काम राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत होणार आहे. भाविकांच्या सोयीसाठी सुशोभीकरण, दिशादर्शक फलक, निवास व्यवस्था, ब्ल्यू टॉयलेट संकल्पनेवर स्वच्छतागृहे तसेच विश्रामगृहांच्या दुरुस्तीचाही समावेश असल्याचं मंत्री भोसले यांनी सांगितलंय. बैठकीपूर्वी मंत्री भोसले यांनी NH 160A महामार्गाचे निरीक्षण केले, तसेच त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन घेतले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.